हाय, Dombivlikar Sapna Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज सर्जरीला पूर्ण झालेले आहेत 15 दिवस सर्जरी होऊन आपली. आणि आज मी चाललेले आहे टाके काढण्यासाठी. बरोबर 2 आठवड्यानंतर मला बोलवले आहे. आजची अपॉइंटमेंट आहे टाके काढण्यासाठी. सो मी आता हॉस्पिटलला चाललेली आहे. साईची एक्झाम आहे. सो साई सकाळी 12:30ला स्कूलमध्ये गेलेला आहे. माझी 4ची अपॉइंटमेंट असल्यामुळे आता 3 वाजलेले आहे. सो मी आता 3ला निघणार आहे घरातून. सो चला मग आज आपण जाऊया आणि टाके काढून येऊया. सोबत कोणी नसल्यामुळे मी आता रिक्षाने चाललेली आहे. समोर आहे गणपती बाप्पाचं मंदिर, दर्शन करूया, नंतर मग हॉस्पिटलमध्ये जाऊया. गणपती बाप्पाचं दर्शन केलेलं आहे. समोर आहे hospital. चला आता आतमध्ये हॉस्पिटलमध्ये जाऊया.
जिकडे माझ्या डोळ्यांची सर्जरी झाली त्या हॉस्पिटलचं नाव आहे अनिल eyes hospital. खूप स्पेशालिस्ट असं डोळ्यांचं हे hospital आहे. खूप चांगल्या पद्धतीने इकडे ट्रीटमेंट होते. समोर आहे रिसेप्शन काउंटर, तिकडे आपल्याला फाईलवर एंट्री करायची आहे, मग आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
सो फायनली मित्रांनो, मी आता घरी आलेली आहे आणि टाके काढून झालेले आहेत. दाखवते तुम्हाला. हे बघा, टाके पूर्ण काढलेले आहेत आणि आतमध्ये जो आयबॉल असतो ना तो टाकलेला आहे, कारण जागा व्हायला पाहिजे ना जिकडे आपल्याला eyes असा इम्प्लांट करायचा आहे. त्यासाठी जो आयबॉल टाकलेला आहे तो आता 1 महिना तसाच राहणार. त्यानंतर जी ट्रीटमेंट असणार आहे ते डायरेक्ट मग जे आपलं eyes इम्प्लांट आहे ती असणार आहे. सो आता 1 महिन्यानंतर मला डायरेक्ट हॉस्पिटलला बोलवले आहे. थोडं आधीमध्ये काही जर प्रॉब्लेम झाला तर मी जाऊ शकते डॉक्टरांना दाखवायसाठी. आणि जे ड्रॉप्स दिलेत ते कंटिन्यू करायचे आहेत, जसे दिले तसे टाकायचे आहेत. आणि डॉक्टर बोलले की खूप चांगली तू तुझ्या डोळ्याची काळजी घेतली आहेस. कारण मित्रांनो कसे, माझ्या आधी एका मुलाची सर्जरी झालेली, त्याचा पण ॲक्सिडेंटनी झालेला, पण सेम अशीच सर्जरी झालेली आहे त्याची पण. सो त्याचे आता 2 महिने कंप्लीट झाले, त्यासाठी त्याचा eyes त्यांनी लावलेला आहे. पण खूप मस्त वाटत आहे. लावल्यानंतर असं वाटलं मला की मला ओळखताच नाही आलं जेव्हा मला डॉक्टरनी दाखवलं. तर डॉक्टर बोलले की त्याचं जरा इन्फेक्शन झालेलं, पण तू मस्त काळजी घेतलेली आहे. डॉक्टरांना मी सांगितलं की मी सगळं काम करायची. मी नंतर 4-5 दिवसांनी गॅसजवळ पण गेली, सगळं काम केलं. कारण सारखं सारखं कसं मॅनेज करणार ना, सारखाच आपल्याला गॅस लावायला लागतो. पाणी तापवाय म्हणा किंवा चहा पियाला म्हणा, सारखं साईला किंवा लहान आहे ना तो, एकदा तो शाळेत गेल्याच्या नंतर मग जेव्हा गरम पाहिजे मला जेवण तेव्हा कोण देणार, त्यासाठी मी सगळं केलं. डॉक्टर बोलली आता काय तर टेन्शन नाही. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो कसं आहे, जे माझे केस आहेत ना, हे बघा तुम्ही पाहू शकता, इकडची केस ना माझी भरपूर गेलीत. आता मिस्टरांनी मला ज्यूस वगैरे आणलेले आहेत, ते जे आपले फ्रूटचे असतात ते पिण्यासाठी. कारण ना इकडे ना पूर्ण बघा खूपच म्हणजे केस गेली. त्या दिवशी माझी एवढी केसं गेली. डॉक्टरांनी मला सांगितले 10 दिवस म्हणजे पूर्ण केसं नव्हती धुवायची होती, 10 ते 15 दिवस. तरी पण मी 15 दिवसांनी केस माझी धुतलीत, तेव्हा माझी केसं खूप गेलीत. म्हणजे आपल्या कसं आठवड्यातून आपण 3 वेळा किंवा 4 वेळा केसं धुतो आणि त्याच्यामध्ये कसं 15 दिवस म्हटलं तर केसांची म्हणजे खूपच म्हणजे गैरकेर झाली ना, त्याच्यामुळे केसांचं काय मला लक्ष देता आलंच नाही, त्यामुळे केस गेले. जाऊन द्या, केसं काय येतच जातात, सगळ्यांचं ते नेहमीचाच प्रॉब्लेम आहे.
सो ठीक आहे, असू द्या, येतील हळूहळू. <laughs> सर्जरी तर आता आपली व्यवस्थित झाली आहे, त्यासाठी चला मग आता भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.